दिवसाच्या सुरुवातीला अत्यंत दिलासादायक आणि अभिमानास्पद बातमी समोर येते, कारण जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला आता भारतीय वायुदलाने घेतलाय. ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय वायुदलाने तब्बल रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवरती एअर स्ट्राईक केलेला आहे, हल्ला चढवलेला आहे. आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय, रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास हे हल्ले करण्यात आलेत. बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद या ठिकाणी हे हल्ले करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच भारत पाकिस्तान युद्ध होणार ही परिस्थिती गेल्या काही दिवसांपासून निर्माण झाली होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज 7 तारखेला सरकारने मॉकड्रिल देखील जाहीर केलं होतं. मात्र मॉकड्रिल होण्याच्या आधीच रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास भारतीय वायुदलाने या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतल्याचं पाहायला मिळतंय. ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय वायुदलाने त्यांची तब्बल 9 तळं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि ह्याची अधिकृत माहिती संरक्षण मंत्रालयाने जाहीर केलेली आहे.
अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर।